14 एप्रिल म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. महाराष्ट्रात खूप थाटामाटात ही जयंती साजरी करतात. वेगवेगळे व्याख्याने, सांस्कृतिक कार्यक्रम, गीतांचा कार्यक्रम अशी मानवंदना असते ज्यांनी या देशाचं संविधान बनवलं त्या महामानवाला. पण भीम जयंती सगळ्यात पहिली कुठे आणि कोणी साजरी केली, तिचे प्राथमिक स्वरूप कसे होते, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. आज देशातील राजकारणी जे संविधानाची शपथ घेतात त्या संविधानाची निर्मिती घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. ज्या समाजाला सामाजिक हक्क दिला जात नव्हता त्या दलित समाजात त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महुआ या गावात 14 एप्रिल 1891ला झाला. लहान असल्यापासूनच त्यांना शिक्षणाची फार आवड असलेल्या भीमराव रामजी आंबेडकरांनी शिक्षणाच्या अधिकाराचा लढा देत तब्बल 32 पदव्या संपादित केल्या आणि याच शिक्षणाच्या जोरावर ते भारताचे पहिले कायदेमंत्री बनले. त्यांचा राजकारणातील सहभाग जरी सुरू असला तरी त्यांनी कधी मानवी अधिकाराचा विषय सोडला नाही. त्यांनी महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह असो किंवा हिंदू कोड बिलचा, ते कधी मागे हटले नाही. अशा बोधिसत्वाचा जन्मदिन पुणे शहरात करण्यात सुरुवात झाली. भीम जयंतीचे शिल्पकार म्हणून जनार्दन सदाशिव रणपिसे यांना ओळखलं जातं. पुणे शहरात 14 एप्रिल पहिला भीम जयंतीचा उत्सव त्यांनी सुरू केला. खडकीच्या पत्र विभागाचे अध्यक्ष असताना त्यांनी भीम जयंतीचं औचित्य साधत हत्तीच्या अंबारीतून बाबासाहेबांच्या फोटोची मिरवणूक काढली. त्यानंतर प्रभात फिल्म्सच्या रथातून उंटावरून मोठ्या मिरवणुका काढल्या. आजच्या काळात आपण ज्या भीमजयंती पाहत आहोत कदाचित त्यापेक्षा या मोठ्या प्रमाणात वैचारिक आणि सामाजिक दृष्ट्या प्रबळ होती. स्त्रियांना, दलितांना, समाजाने न स्वीकारलेल्या अस्पृश्यांना ज्या व्यक्तीने मानवी अधिकार देण्याचा लढा दिला त्या संविधानाच्या शिल्पकाराला मनपूर्वक अभिवादन.